Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज लाईव्ह येण्यास कारण की आता आज 31 डिसेंबर म्हणजे अर्थातच 2025 म्हणजे 2025 या वर्षातला अखेरचा दिवस. उद्या येणारी पहाट नवीन स्वप्न, नवीन आशा आणि विचारांची नवी दिशा घेऊनच उजाडेल. त्याचप्रमाणे येणारं वर्ष हे स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चांगलं जावं आणि त्यांच्या मनात असलेली पोस्ट त्यांना भेटावी, याच अनुषंगाने MPSCच्या विद्यार्थ्यांना मोटिवेशन असा व्हिडिओ लाईव्ह करण्यासाठी मी आज तुमच्यासमोर आलेलो आहे. चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच मोटिवेशनल व्हिडिओ स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी तसेच स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त अशी माहिती घेऊन मी व्हिडिओ बनवत असतो. त्याला उदंड प्रतिसाद असा विद्यार्थ्यांचा येत आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांची मार्गदर्शन पण मालिका देखील आपल्या यूट्यूब चॅनलवरती सुरू आहे. मराठी या विषयावरती आपण मार्गदर्शन करत असतो. त्याच अनुषंगाने विद्यार्थ्यांना विविध प्रकारच्या चालू घडामोडी अंतर्गत व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्रकाशित करत असतो. त्याचा फायदा विद्यार्थ्यांना होताना दिसत आहे. तसेच निरनिराळे खेळ, खेळाडूंची माहिती, खेळाडूंनी केलेली कामगिरी यांची माहिती देखील आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण देत असतो, जेणेकरून स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना त्याची उपयुक्त अशी माहिती त्यांच्या उपयोगात पडेल आणि परीक्षेच्या दरम्यान एखादा प्रश्न त्या विषयावर आला तर त्यांना तो प्रश्न सोडवता येईल. हाच उद्देश घेऊन आपण यूट्यूब चॅनल चालू केला होता. आतापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलवरती 584 सबस्क्रायबर झालेले आहेत. अजून सबस्क्रायबरची संख्या वाढतच आहे, त्यामुळे आपण दिवसेंदिवस चांगले व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतच आहोत. तसेच शिक्षक भरती असो, तलाठी भरती असो आणि वनरक्षक भरती असो, यासाठी लागणारे ज्या ज्या मराठी व्याकरणासंदर्भित माहिती आहे ते आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती देत असतो. तसेच स्पर्धा परीक्षेच्या तयारीदरम्यान चालू घडामोडी अंतर्गत विविध दिन, जसे की आता 3 जानेवारी येणार आहे, सावित्रीबाई फुले यांची जयंती, या दिनानिमित्त अशी माहिती, जसे की आपण मागे 15 ऑक्टोंबरला भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्याबद्दल माहिती सांगितली होती. असे दिनविशेष ज्याच्याकडून स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना माहिती होईल याची माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्रसारित करत असतो. आता आज 31 डिसेंबर आहे, आता 1 जानेवारीपासून नवीन वर्ष लागणार आहे. तसेच 1 जानेवारी ते 31 जानेवारीमध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे दिवस कोणते आहेत, त्या महत्त्वाच्या दिनाचे वैशिष्ट्य नेमकं काय आहे, हे आपण आता जाणून घेणार आहोत. म्हणजेच आपल्या यूट्यूब चॅनलवरती त्याचा व्हिडिओ वेगळा येणार आहे. आज फक्त पूरक माहिती आपण देणार आहोत. 1 जानेवारी दिवशी काय आहे, 2 जानेवारी दिवशी काय आहे, 3 जानेवारी असे काय, असं 1 जानेवारी ते 31 जानेवारीपर्यंत नेमके दिनविशेष काय आहे, त्या दिनाचे महत्त्व काय आहे, हे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत चला, जेणेकरून तुम्हाला स्पर्धा परीक्षेच्या दरम्यान अत्यंत उपयुक्त माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. आता पवित्र पोर्टलवरती नाव नोंदणी चालू आहे, त्याची मुदतवाढ वाढलेली, तो देखील व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. म्हणजे अशी जी आणि नुकताच आता MPSC वनसेवाचा मुख्य परीक्षेचा निकाल लागलेला आहे, तो देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आज आपण अपलोड केलेला आहे. त्यामुळे MPSCच्या संदर्भात कुठलीही परीक्षा असो, कुठलीही नवीन जाहिरात येऊ देत, याची माहिती सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलवरती येते. विद्यार्थ्यांना त्याची आपण माहिती देत असतो. तसेच चालू घडामोडी अंतर्गत विविध प्रकारचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण प्रकाशित केलेले आहेत. त्यामुळे नवीन नवीन विद्यार्थी आपल्या चॅनलवरती येत आहेत, त्यांना त्याचा फायदा होताना दिसत आहे. आज म्हणजेच 31 डिसेंबर 2025, 2025 वर्षातलं हे आजचा हा शेवटचा दिवस. 31 डिसेंबरच्या दिवशी म्हणजेच 12 वाजेनंतर, 12 वाजून झाल्यानंतर नवीन दिवस चालू होतो, म्हणजेच नवीन वर्षाचे आगमन होते. नवीन वर्षाचे आगमन होत असतानाच तुमची विचार, तुमची कार्य आणि कृती ही कोणत्या दिशेने आहे, तुमच्या मनामध्ये कोणते विचार आहेत, स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने आपण चर्चा करत आहोत. तेच विचार म्हणजे आज 31 डिसेंबर आहे, आजचा दिवस झाल्यानंतर तुम्ही मागचं हे विसरून जा. मागे भेटलेलं अपयश हे पुसून टाकायचं असतं आणि नव्याने सुरुवात पुन्हा करायची असते. त्यामुळे येणारं जे वर्ष आहे 2026, ते आपलंच आहे आणि आपण एखादे ध्येय समोर ठेवूनच एखादी परीक्षा क्रॅक करायचं स्वप्न आपण बाळगायचं आहे. मागे आलेलं अपयश हे पुसून टाकून नव्याने पुन्हा सुरुवात करायची आहे. म्हणजेच एखादे ध्येय तुम्ही ठरवून ठेवा. आपलं जानेवारीच्या पहिल्या दिवशी नेमकं आपल्याला गोल काय सेट करायचं आहे स्पर्धा परीक्षेच्या दरम्यान, नेमके आपल्याला कोणत्या परीक्षा टॅकल करायची. उदाहरणार्थ द्यायचं सांगितलं तर कबड्डीची स्पर्धा, कबड्डीचे मॅचेस तुम्ही बघत असाल. 2025चा IPL सारखेच आता कबड्डी प्रो लीग चालू असते. दरवर्षी खूप उत्कृष्ट पद्धतीचे खेळाडू कबड्डी प्रो लीगमध्ये असतात, त्यांची तुम्ही स्ट्रॅटेजी वापरू शकता. यावर्षी प्रबळ दावेदार समजत होतं असलेला पुणेरी पलटणचा संघ हा संघ जिंकेल असं क्रीडा जाणकार म्हणत होते. पण ऐनवेळेस थोड्या सेकंदामुळे, काही चुकीमुळे पुणेरी पलटणला उपविजेतेपद मिळाले आणि विजेतेपद अंतिम हे दिल्ली संघाने मिळवले. त्यांचा टॅकल म्हणजेच संरक्षण भिंती अगदी मजबूत होत्या. त्यांना प्रत्यक्ष मैदानावरती काय कामगिरी करायची हे त्यांच्या कोचने सांगितलेलं होतं. त्यामुळेच कोचची भूमिका खूप महत्त्वाची ठरते. स्पर्धा परीक्षेच्या युगात एखादी परीक्षा क्रॅक करायची म्हटले तर मार्गदर्शक हा देखील तेवढंच ताकदीचा असतो. योग्य मार्गदर्शन नसेल तर तुम्ही कुठल्याही परीक्षेचा फॉर्म भरा, UPSCचा फॉर्म भरा किंवा MPSCचा फॉर्म भरा, तुम्हाला अपयश म्हणजे अपयशच पचवावं लागेल, यश मिळणार नाही. एवढ्या मोठ्या स्पर्धेतून तुमची निवड का समोरच्यांनी करावी, कशासाठी करावी, त्याचा मागचा दृष्टिकोन काय आहे हे आपल्याला सर्वप्रथम पाहणं गरजेचं आहे. तुम्हाला जर तुम्ही ज्या पदावर तुम्हाला बसायचं आहे त्या पदाबद्दल तुम्हाला पूर्ण माहितीच नाही आहे, त्याबद्दलचा अभ्यासक्रम काहीच माहिती नाही आणि तुम्ही त्या पदाचे स्वप्न जर बघत असाल तर ते फार चुकीचं आहे. त्यामुळे तुम्हाला उदाहरण यासाठी मी कबड्डीचं दिलं की कबड्डीच्या खेळामध्ये आता जर तुम्ही कबड्डीचं आता प्रो कबड्डी लीग पाहिली तर अक्षरशः खूप चांगले चांगले खेळाडू होते, पण त्यांना संधी मिळत नव्हती प्रत्यक्ष मैदानावरती खेळायची. पण त्यांचं टार्गेट एकच होतं, ज्यावेळेस मला संधी मिळेल त्यावेळेस कबड्डीमध्ये आपण चांगलं प्रयत्न करायचा. आपलं प्रयत्न काय आहे? चांगलं यश मिळवणं. कबड्डी हा खेळ तसाच आहे. तुम्हाला उदाहरण यासाठी दिलं प्रो कबड्डी फायनलचं की फायनलमध्ये प्रबळ दावेदार हा पुणे संघच होता, पण ऐनवेळी काही चुका सेकंदाच्या केल्यामुळं त्यांना उपविजेते राहावे लागलं. दिल्ली संघाने त्या चुका सुधरवल्या, स्वतःमध्ये चुका असलेल्या सुधरवल्या आणि ते शेवटी 3 गुणांनी विजयी झाले. 3 गुण खूप कमी म्हणतात, म्हणजे हातात आलेला विजय पुण्याने निसटवला आणि पुणे संघ उपविजेता ठरला. पुणे संघामध्ये खूप चांगले चांगले खेळाडू होते आणि दिल्ली संघामध्ये खूप चांगले चांगले खेळाडू होते. म्हणजेच जेव्हा अटीतटीचे सामने होतात तेव्हा स्वतःमध्ये जे काही क्षमता असतात त्या ऐनवेळेस दाखवाव्याच लागतात. असेच क्षमता स्पर्धा परीक्षेच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील दाखवायला लागणार आहे. तुमच्यामध्ये नेमक्या क्षमता काय आहे? मी कबड्डीचं उदाहरण यासाठी दिलं की प्रत्यक्ष परीक्षा केंद्रावरती गेल्यावर विद्यार्थ्यांची मानसिकता खूप वेगळी होऊन जाते. अभ्यास किती झालेला आहे, काय झालेलं आहे हे विद्यार्थ्यांना माहिती असतं, पण नेमकं विद्यार्थी गोंधळून जातो की नेमकं हा <clears throat> या विषयी प्रश्न विचारला तर कसं उत्तर द्यायचं, या विषयावरती आपला अभ्यास किती झाला हे विद्यार्थ्याला ठाऊक असतं, पण नेमकं प्रश्नपत्रिका मिळाल्यानंतर विद्यार्थी गोंधळून जातो.
तसे न होता प्रश्नपत्रिका पूर्ण वाचून घेऊन त्याचा अभ्यास करून प्रश्नाचे आकलन तुम्हाला चांगलं झाले पाहिजे, तेव्हाच तुम्ही तो प्रश्न टॅकल करू शकता, अन्यथा तो प्रश्न टॅकल करू शकत नाही. स्पर्धा परीक्षेचं हे तसंच आहे. तुम्हाला जर उत्तर माहिती असेल तर सोडवावेच लागेल, नसेल तर मग काही उत्तर सोडून फायदा नाही. निगेटिव्ह मार्किंग असते, तुम्हाला चांगलं माहिती. त्यामुळे स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी प्लॅन बी सुद्धा ठेवणे गरजेचं आहे. हे एका परीक्षेत अपयश आलं तर विद्यार्थी खचून जातो. आता हे खचून चालणार नाही. आता नवीन वर्ष येणार आहे. नवीन वर्षामध्ये नव्याने तुम्हाला सुरुवात करायची आहे. नव्याने सुरुवात करत असताना मागील भूतकाळ हा विसरून जावा लागणार आहे. भूतकाळ पुन्हा वर्तमान काळामध्ये तो डोकावणार नाही याची काळजी घ्यायला हवी. भविष्यात म्हणजे तुमच्या काय प्लॅनिंग्स आहेत स्पर्धा परीक्षेच्या दरम्यान, त्याची तुम्हाला आखणी करायची आहे. IPLचं उदाहरण द्यायचं म्हटलं तर IPL अजून सुरू व्हायचं बाकी. IPLची आत्ताशी खेळाडूंचे लिलाव झाले डिसेंबर महिन्यामध्ये या. तर चेन्नई सुपर किंग्सचे असे दोन खेळाडू आहेत की त्यांना 14-14 कोटी रुपये भेटलेले आहेत, ते पण वयाच्या 18-19 वर्षाच्या वयाच्या मुलांना. 18 ते एक मुलगा आहे, त्याचं वय नेमकं 19 वय आहे. आत्ता कुठे तो उत्तर प्रदेश संघाकडून विजय हजारे ट्रॉफी खेळायला आहे. चेन्नईच्या संघाने त्याचं बेस्ट प्राईज होती 75 लाख रुपये. त्याला चेन्नई संघाने किती दिले? 14 कोटी रुपये, 14 कोटी 20 लाख रुपये. का दिले? एक एवढ्या कमी वयामध्ये त्याला एवढे पैसे? गुणवत्ता ठासून भरलेली, प्रत्यक्ष मैदानावरती खूप चांगली कामगिरी करणारा खेळाडू आहे. डावखुरा फिरकीपटू आहे, डावखुरा पिच हिटर आहे, चांगली गोलंदाजी करतो, चांगली फलंदाजी करतो, अष्टपैलू आहे. सर्व संघांचे त्याच्यावर नजर, पण शेवटी चेन्नईने बाजी मारली. या 19 वर्षाच्या मुलाला 14 कोटी 20 लाख रुपये भेटले. आणि आपल्या इथल्या सर्वसाधारण घरातल्या 19 वर्षाच्या मुलाला अजूनपर्यंत माहीत नसतं की आपल्याला नेमकं काय करायचं आहे, कुठली परीक्षा द्यायची. वय होऊन जातं, पण आपल्या इथल्या मुलांना अजूनही समजत नाही की नेमकी कोणती परीक्षा द्यायची. MPSCचा त्यांना फक्त लॉंग फॉर्म माहीत असतो. MPSC म्हणजे काय हेच एवढं काय माहिती असतं, पण नेमकं आपल्याला कोणत्या पदावरती जायचं आहे ध्येय ठरवलेलं नसतं. पण फक्त कोणीतरी MPSC करतोय म्हणून आपणही MPSCकडे जायचं आणि अपयश आलं तर MPSC सोडून द्यायची, मग कुठेतरी कामधंदे बघायचे. क्रिकेटमध्ये एवढा पैसा मुलांना कसं काय भेटतो? आज तुम्ही बघताय, 14 वर्षाचा पोरगा आहे वैभव सूर्यवंशी नावाचं बिहारचं, शतक आंतरराष्ट्रीय स्तरावरती IPLमध्ये त्याने शतक केलं. आता नुकताच राष्ट्रीय पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कार क्रीडामध्ये त्याला पुरस्कार आला. एकदम कमी वयामध्ये गुणवत्ता खेळाडू आहे. अजून तर 15 वर्ष पण पुरे झालेली नाही. आता अंडर 19चं कर्णधारपद त्याच्याकडे आलेलं आहे. त्याचं डेडिकेशन खेळाबद्दल तेवढे आहे. म्हणजे वयाच्या 5व्या वर्षीच ठरवलं होतं की क्रिकेटर बनायचं आहे आणि भारताच्या टीममध्ये खेळायचं आहे. त्यासाठी त्याने मेहनत केली. त्यामुळे इतकी सहजासहजी MPSCमध्ये किंवा कुठल्याही परीक्षेमध्ये यश मिळत नाही सहजासहजी. ते तुम्हाला आपलंसं म्हणजे त्याबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती पाहिजे. कोणत्या पदासाठी तुम्ही प्रयत्न करताय, ते त्या पदाचं नेमकं काय आहे, कामकाज कसं असतं, पदाला चांगला पगार भेटतो, गाडी भेटते, घर भेटते. या हेतून कधी आपण MPSC UPSCकडे जात असाल तर तुमचं भ्रमनिरास होऊ शकतो. आणि क्रिकेटमध्ये खूप कष्ट असतात. एवढ्या 14 आणि 15 वर्षाच्या पोरांना आज लाखो करोडो रुपये IPLमध्ये भेटत आहे. 19 वर्षाच्या पोराला IPLमध्ये जो अजून एकही आंतरराष्ट्रीय सामना खेळलेला नाही, तो चेन्नई संघाने त्याला 14 कोटी 20 लाख रुपये दिले. ते असेच दिलेले नाही, ते पुरेपूर संघ पुरं वसूल करणार आहे 14 कोटी रुपये. मैदानावरती चांगली कामगिरी करायला लागेल. तसेच तुम्ही काय करता, अभ्यास कोणता करताय, कोणत्या विषयाची तयारी करताय, त्याच्या तयारीचं स्वरूप काय, वैशिष्ट्य काय, अभ्यासक्रम कसा आहे, पुस्तकाची रचना काय आहे, नेमके कोणते पुस्तकं अवेलेबल ते बाजारात आहेत, त्याचा आपल्याला परीक्षेच्या दरम्यान काय फायदा होईल, जुन्या प्रश्नपत्रिका कसे ॲनालिसिस होतील आणि मागील परीक्षेमध्ये प्रश्न कसे विचारले त्याचं आकलन कसं होणार आहे, या सर्व गोष्टींचा विचार करूनच आपण आपल्या परीक्षेचं नेमकं स्थान ठरवावं असं मला वाटतं. MPSC करावी की UPSC करावी, की संयुक्त गट ब गट क की सरळ सेवा की शिपाई पदावरती तुम्हाला जायचं आहे, नेमकं तुम्ही ठरवायचं आहे तुम्हाला कोणत्या पदावरती जायचं आहे. आणि UPSCची तयारी करते म्हणून आपणही त्याच्यामागे UPSCची तयारी करायला जावं, हे नक्कीच जावं, ही ईर्ष्या असावी माणसाची, पण समोरच्याची आर्थिक पार्श्वभूमी कशी आहे, तिची आर्थिक कंडिशन कशी आहे ते बघून घ्यायचं पहिले. आपली तेवढी आर्थिक कंडिशन आहे का, 10-15 हजार रुपये आपल्याला कोणी घरचे देऊ शकतात का मुंबई पुण्याला जर कधी अभ्यास करायला गेलं तर. पण तसं नसलं तर आपल्या गावात राहूनसुद्धा आपण MPSC UPSCची तयारी करू शकतो. पण त्यासाठी रोजचे 14 ते 15 तास तुम्हाला देणं गरजेचं आहे. 14-15 तास देणं गरजेचं नसेल तर तुम्ही आतापासूनच ठरवा की नेमकी कोणती परीक्षा टॅकल करायची.
सरळ सेवा करायची, तलाठी करायची, शिक्षक भरती करायची का MPSC करायची का गट ब गट कची करायची, हे विद्यार्थ्यांनी ठरवायचं. सांगायचा प्रामाणिक हेतू हाच होता की 2025चं वर्ष आता सरलेलं आहे, अवघे काही शिल्लक तास राहिलेले आहेत. म्हणजे आता सर्व जग नवीन वर्षाचं स्वागत करण्यात व्यस्त आहे, पण MPSCच्या विद्यार्थ्यांसाठी नवीन नेमकं कोणतं आव्हान आहे आपल्या पुढं आलेलं आहे आणि आपला अभ्यास कुठपर्यंत झालेला आहे हे आपल्याला आपणच ठरवायचं आहे. नेमकं कोणत्या परीक्षा द्यायची का नाही द्यायची, का प्लॅन बी तयार ठेवायचा आहे. अपयश आलं तर त्याला कसं सामोरं जायचं आणि अपयश नंतर आलेलं अपयश विसरून नव्या संधी कशा येतील आपल्याला आपण लवकरात लवकर शोधायचं आहे. आजचा हा लाईव्ह घेण्याचा उद्देश हाच होता की विद्यार्थ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्याव्याच, पण नेमकं थोडंसं मार्गदर्शनही करावं याच हेतूने आजचा लाईव्ह घेतला होता. चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईव्ह आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.